जय जवान जय किसान. मित्रांनो, मी शेखर पगार, अध्यक्ष लोकशाही धडक मोर्चा. मित्रांनो, मला आज मालेगाव तालुक्यातील असंख्य शेतकऱ्यांचे फोन येत आहेत. काही शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष भेट घेतली आणि आपली समस्या मांडली. त्यावेळेस शेतकरी बांधवांनी सांगितले की दादा, आम्हाला बँका ह्या पीक कर्ज देत नाही. त्यावेळेस मी त्यांच्याकडनं सविस्तर माहिती घेतली. त्यावेळेस असं निदर्शनात आलं की बँकांनी काही दिवसापूर्वी OTS नावाची योजना राबवली, म्हणजे वन टाईम सेटलमेंट. म्हणजे तुम्हाला काही थोडंफार सूट देण्यात येईल, पण तुम्ही पीक कर्ज भरा. शेतकरी हा भोळा बाबडा असतो, साधा भोळा असतो आणि हे पीक कर्ज भरण्यासाठी शेतकरी बांधवाने आपल्या पत्नीचं सोनं मोडलं, सावकाराकडनं व्याजाचे पैसे घेतले, घरातला शेतीमाल जो असेल तो कमी जास्त भावाने विकून हे पीक कर्ज भरलं. परंतु पीक कर्ज भरल्यानंतर काही दिवसाने शेतकरी जेव्हा बँकेमध्ये कर्ज घेण्यासाठी गेले, त्यावेळेस बँकेचे अधिकारी सांगतात की तुम्हाला पीक कर्ज मिळू शकत नाही, तुमचं सिव्हिल खराब आहे. आणि एकीकडे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे सांगतात की ज्या बँका तुम्हाला कर्ज देत नसतील ते बँका असतील किंवा त्या संबंधित अधिकाऱ्यांना तुम्ही गुन्हे दाखल करा. परंतु आमची प्रमुख मागणी आहे की लवकरात लवकर शेतकरी बांधवांना पीक कर्ज देण्यात यावे. आज शेतकरी बांधवांना जर 2 लाख रुपये असेल किंवा 5 लाख रुपये जर पीक कर्ज घ्यायचं असेल तर त्यावेळेस आमच्या शेतकरी बांधवाला 10 एकर जमीन तारण द्यावी लागते. तेव्हा कुठंतरी आम्हाला 2-3 लाख रुपये पीक कर्ज भेटतं. म्हणजे आमच्या शेतकऱ्यांनी कोटी 2 कोटीची प्रॉपर्टी तारण द्यायची, तेव्हा कुठेतरी आम्हाला 2-3 लाख रुपये कर्ज दिलं जातं. आणि ते कर्ज घेतानासुद्धा फार मोठा त्रास शेतकऱ्यांना सहन करावा लागतो. अधिकाऱ्यांच्या विनवण्या कराव्या लागतात, बँकावरच्या पायऱ्यांवर चकरा माराव्या लागतात, पैसा खर्च करावा लागतो. तेव्हा कुठेतरी कोटी 1.5 कोटीची प्रॉपर्टी तारण देऊन तेव्हा शेतकरी बांधवांना 2-5 लाख रुपये कर्ज भेटतं. म्हणून या राज्याच्या मुख्यमंत्री असतील किंवा शासन प्रशासन असेल यांना माझी नम्र विनंती आहे, जर शेतकरी बांधवांना लवकरात लवकर जर कधी पीक कर्ज देण्यात आलं नाही तर एवढ्या 2-4 दिवसामध्ये नाशिक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयावर बिऱ्हाड आंदोलन करण्यात येईल. परत एकदा शासन प्रशासन असेल, बँकेचे अधिकारी आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना माझी नम्र विनंती आहे की माझा शेतकरी राजा जर वाचवायचा असेल, जगवायचा असेल तर त्यांना लवकरात लवकर कर्ज देण्यात यावे, एवढी मी नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.